AMRAVATI जिल्ह्यामध्ये नगर परिषद निवडणुकीमध्ये आमदाराचे पुत्र, पत्नी आणि बहिणीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्यानं घराणेशाहीला बळ मिळालं आणि अनेकांचा स्वप्न भंग झाला अशी टीका होत आहे. यावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी टीका केली आहे. एकाकडे कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणायचं आणि दुसरीकडे स्वतःच्या बायका बहिणी या समोर करायच्या असा फंडा सुरू आहे. राजकारण आपल्या घरीच आपल्याच बाजूनं असायला पाहिजे, अशा लोकांना जनतेनं धडा शिकवलाच पाहिजे असा प्रहार देखील बच्चू कडूंनी केला आहे.
करतोय. तेच आहे, मला वाटतं एका इकडे कार्यकर्त्याची निवडणूक म्हणायची आणि स्वतःच्या बायका समोर करायच्या, ही जी काही नवीन फंडा लावला म्हणजे कार्यकर्त्यांना भावनेत न्यायचं आणि आपल्या बायका आणि बहिणीला समोर करायचं. पुन्हा राजकारण चौफेर आपल्याच घरात असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी आमच्यापासूनच सुरुवात झाली पाहिजे आणि आम्हीच ते एंड केलं पाहिजे. अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय जनतेने राहू नका. त्यांना धडा शिकवा, त्यांना सांगा का हे लोकशाहीचं विकेंद्रीकरण नाही आहे, हे सत्ता केंद्रीकरण जर करत असेल तर त्याला धडा शिकवला पाहिजे.